नमस्कार मंडळी, आमच्याकडे ना मस्त कुडकुडती थंडी चालू आहे आणि या कुडकुडत्या थंडीमध्ये आपल्याला गरमागरम काही ना काही खावंसं वाटतं किंवा गरमागरम काही ना काही प्यावंसं वाटतं. आज आपण मस्त गरमागरम टोमॅटो सूप कसा करायचा ते बघणार आहोत. तुम्ही कलर पाहू शकता या ठिकाणी, कलर कसा आणायचा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सोपी रेसिपी असणार आहे म्हणून नक्की पहा. चला तर मग रेसिपीला लवकरात लवकर सुरुवात करूया. तर मंडळी, या ठिकाणी मी काही सामग्री टोमॅटो सूपची काढून घेतली आहे, काही काढायची आहे. जसजशी आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत तस तसं तुम्हाला मी सांगत जाते काय काय लागणार आहे. सगळ्यात आधी इथे आपण बघून घेऊया सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे टोमॅटो कोणचे निवडायचे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टमाटे तुम्ही ओळखून घेतलेच असेल. हे टोमॅटो जे आहे आमच्याकडे इंग्रजी टोमॅटो किंवा शेप टोमॅटो म्हटल्या जाते. या टोमॅटोची चव जास्त काही आंबट राहत नाही, त्यामुळे सूप एकच नंबर होऊन तयार होते. आणि सूप आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल करायचं आहे म्हटल्यावर हे जे सगळी सामग्री आहे आपण त्याच पद्धतीने घेणार आहोत. नंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, थोडंसं बीट घेतलं, एक गाजर घेतला, कोथिंबीरीच्या काड्या आहे, लसणाच्या काही पाकळ्या घेतल्या, दोन क्यूब बटर घेतलेला आहे. टोमॅटो सूप म्हटल्यावर बटर तर आलंच. काही इथे मी काळी मिरी घेतलेली आहे. तेजपत्ता तुमच्याकडे असेल तर आवर्जून घ्या, माझ्याकडे नसल्याने मी इथे वापरत नाही आहे. तर या सगळ्या गोष्टी काढून झालेल्या आहे. टोमॅटोसुद्धा स्वच्छ धुवून घेतल्या. मी या ठिकाणी हे सर्व कटिंग चॉपिंग न दाखवता पॉईंटवर आणला आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी मी कट करून घेतल्या आहे. तर या ठिकाणी ना टोमॅटो कसं कापायचं ते तुम्हाला मी दाखवून देते. हा जो टोमॅटोचा वरचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि सगळे टोमॅटो अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहे. मोठे मोठे कट केले तरी काही हरकत नाही, नंतर आपण हे बारीकच करणार आहोत तर काहीच हरकत नाही. हे सगळ्या गोष्टी कट करून घेतल्या. कढई गरम करून त्यामध्ये आपण एक क्यूब बटर टाकून घेतलं. बटरला थोडं मेल्ट होऊ देऊया आणि यामध्येच आपण काळी मिरी टाकणार आहोत. जर तेजपत्ता टाकत असेल तर या ठिकाणीच आपल्याला तेजपत्तासुद्धा टाकायचा आहे. लसूण टाकून घेतलं, कांदासुद्धा टाकायचा आहे आणि मस्त खमंग यामध्येच आपण परतून घेऊया. कांदा, लसूण, काळी मिरी थोडंफार परतली की यामध्ये बीट टाकायचा, गाजर टाकायचे आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या टाकायच्या. कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा खूप महत्त्वाच्या आहे, खूप मॅटर करते या सूपमध्ये. तर आपण हे सगळ्या गोष्टी टाकून घेतल्या. छान ना सॉफ्ट येतपर्यंत याला परतून घेऊया. आणि हो, या सूपला जर तुम्हाला सुंदर कलर आणायचा असेल तर बीट आवर्जून टाका, कलर खूप सुंदर येतो. छान हे जे सगळी सामग्री आहे थोडीफार सॉफ्ट आलेली आहे. आता यातच टोमॅटो टाकून घेऊया. छान एकजीव करून घ्यायचं आणि ह्या टोमॅटोला सुद्धा आपल्याला आता परतायचं आहे यामध्ये.
एकजीव करून झालेला आहे. कोणी कोणी काय करते, लगेच यामध्ये पाणी टाकून देते. लगेच पाणी टाकायचं नाही, यावरती प्लेट ठेवायची आणि पाच ते दहा मिनिटांसाठी हे जे टोमॅटो आहे आपण असेच परतून घेणार आहोत प्लेट झाकून. पाणी आपोआप त्याला सुटतात, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थोडं थोडं पाणी सुटायला लागलं आहे. आणि पाणी लगेच टाकायचं नाही, शिजू द्यायचे थोडेफार. जे की यामध्ये आपण टोमॅटो, बीट, गाजर हे सगळ्या गोष्टी टाकल्या आहे, हे सर्व थोडंफार सॉफ्ट येऊ द्यायचं आहे, छान नरम पडू द्यायचं, नंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपण आता पुन्हा एकदा प्लेट झाकून पाच ते सात मिनिटांसाठी परतून घेऊया. तर या ठिकाणी मंडळी तुम्ही पाहू शकता जो टोमॅटो आहे छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ म्हटलं तर टोमॅटो अर्धा किलो होते, त्यानुसार म्हटलं तर एक चमचा यामध्ये मी मीठ टाकणार आहोत, कारण टोमॅटो थोडेफार आंबट असते तर थोडं मीठ जास्तच टाकायचं, खूप जास्त पण नाही, व्यवस्थित मीठ टाकून घ्यायचं, एकजीव करायचं. आणि यामध्ये आता या ठिकाणी आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी गार बिलकुल टाकायचं नाही आहे, गरम पाणी टाकायचं आहे. असं केल्याने सूपचा कलर जशाचा तसा राहतो, कलर बदलत नाही. तर आता मी प्लेट झाकून दिली आहे आणि पंचवीस ते वीस मिनिटांसाठी हे जे टोमॅटो हे सगळ्या गोष्टी जी आहे शिजवून घेणार आहोत मी यामध्ये. तर काही वेळातच तुम्ही पाहू शकता हे जे टोमॅटो आहे छान नरम पडले आहे, कलर सुंदर आलेला आहे. आता काय करू, गॅस बंद करून घ्यायचा आहे. नंतर एक बाऊल आणि एक चाळणी घ्यायची आहे गाळण्यासाठी. ही प्रोसेससुद्धा खूप महत्त्वाची आहे कलर सुंदर येण्यासाठी. हे जे आपण शिजवून घेतलं होतं ते या चाळणीवरती टाकून घेऊया, म्हणजे यामधला सूप जो आहे सेपरेट होऊन तयार होते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सूप खाली मस्त आलेला आहे. आता यामध्ये थोडं चम्मचनं सुद्धा आपण दाबून यामधला सूप जो आहे काढून घेऊया. असं केल्याने जो सूपचा कलर आहे सुंदर होऊन तयार होते. भरपूर जण मिक्सरवरती डायरेक्ट टाकून देतात, पण अशा पद्धतीने करून पहा. आधी चाळणीने गाळून घ्यायचं, नंतर मिक्सरवरती तुम्ही काढून घेऊ शकता. तर एवढं फार आपण जे सूप आहे काढून घेतलं आहे. आता जे काही उरलेला आहे भाग तो आपण मिक्सर जारमध्ये टाकून मिक्सरवरती काढणार आहोत. तर आता मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया आणि मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. मिक्सरवरती काढलं की लगेच यालासुद्धा गाळणीने गाळून घ्यायचं आहे. ही जी प्रोसेस आहे, हे जे स्टेप आहे एकदा नक्की करून पहा आणि तुमचा सूप पहा काय सुंदर चवीला तयार होतो आणि कलरसुद्धा अप्रतिम येतो. तर अशा पद्धतीने या गाळणीने हे जे सूप आहे आपण गाळून घेऊया.
तर मंडळी, हे जे सूप आहे पूर्णपणे आपण गाळून घेतलं आहे. थोडंफार वेस्ट उरतात ते फेकून द्या किंवा काही जर तुम्ही यूजमध्ये घेत असाल तर घेऊ शकता, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने हा जो सूप आहे इथे रेडी झालेला आहे. आता पुढची प्रोसेस आहे काही ते करून घेऊया. लगेच हा जो सूप आहे मी एका कढईमध्ये टाकून घेतला. त्यामध्ये एक क्यूब बटर टाकायचा आहे. मीठ आपण आधीच टाकून घेतलं तर या ठिकाणी मीठ टाकायची काहीही गरज नाही आहे. थोडी चव बॅलन्स होण्याकरिता यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहे, म्हणजे थोडी आंबट थोडी गोड अशा पद्धतीची चव यामध्ये येतील. या कारणाने आपण यामध्ये थोडीशी साखर टाकली, एका चमचा. एकजीव करून घेऊया आणि दोन तीन उकळ्या खणखणीत काढून घ्यायचे आहे. नंतर गरमागरम सूप इथे रेडी होतील. यासोबत तुम्ही बटरमधले भाजलेले ब्रेडसुद्धा टाकून खाऊ शकता, पण अशा पद्धतीचं सूप जे आहे मला खूप आवडते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गरमागरम मस्त लाल भडक दिल धडक सूप इथे रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसा वाटला नक्की कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि गरमागरम रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा. Thank you.